भरारी फाउंडेशनतर्फे जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांच्या माध्यमातून या बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या महोत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे खानदेशातील पर्यटन स्थळाच्या माहितीचे दालन, छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, अयोध्या येथील रामरायांची प्रतिकृती यावेळी साकारण्यात आली आहे. महिला बचत गटांनी निर्माण केलेल्या वस्तूंना हक्काचे व्यासपीठ म्हणून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात हा उद्देश अध्यक्ष दीपक परदेशी व त्यांच्या टीमने डोळ्यासमोर ठेवला. या महोत्सवाच्या माध्यमातून जळगावसह खानदेशातील दोनशे ऐंशी बचत गटांना स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. भरारी फाउंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सव जळगावात आयोजित करण्यात आला असून या महोत्सवातील खाद्यस्थळ आकर्षण ठरत आहे.
आज आपण अ, बघतोय गेल्या तीन दिवसापासून खानदेशातला सगळ्यात मोठा बहिणाबाई महोत्सव भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून स्वागतोत्सुक असलेले आमचे आदरणीय आमदार राजू मामा, जे लोकप्रिय आमदार म्हणत असताना जळगावमध्ये संस्कृती रुजवण्याचं पण काम करतायत आणि सोबत दीपक दादा परदेशी एक असा देहवेडा तरुण की जो संवेदनशील, मग आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब असतील, समाजातले गरजू विद्यार्थी असतील किंवा ज्याला ज्याला गरज असेल त्याला हात देता येईल का या भावनेने मग त- सगळ्यांना सोबत घेऊन सामाजिक बांधिलकी जोपासत काम करत आज हा महोत्सव जो आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे अ, तीन पिलरवर आधारित हा महोत्सव आहे. नंबर एक की शिवराज्याभिषेकाचा तीनशे पन्नासावं वर्ष, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढी पिढी आला पाहिजे या निमित्तानं तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून तो सगळा इतिहास तरुण पिढीपुढे आणायचं काम होतंय, नंबर एक. नंबर दोन की जो खानदेशाची संस्कृती असलेल्या पर्यटनातून खरा इतिहास काय आहे, आपल्याला आपल्या गावाची, आपल्या खानदेशाची माहिती असली पाहिजे, त्याचा इतिहास माहीत असला पाहिजे. तो जुना इतिहास छोटा छोटा की ज्या बाबी समाजापुढे नाही आहे, मी दाव्याने सांगतो की असलेल्या पन्नास साठ त्या ठिकाणी पोस्टर्स किंवा ज्या ठिकाण आहेत त्यापैकी दहा पंधराच ठिकाणं लोकांना माहीत आहे. असं युनिक खानदेश पर्यटन. आणि नंबर तीन की आज आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ साडेपाचशे वर्षाच्या राम मंदिराचा खरा वनवास संपल्यानंतर जे राम मंदिराची स्थापना बावीस तारखेला झाली आणि पूर्ण देशात नाही तर जगामध्ये दिवाळी साजरी केली गेली, त्या पर्वावर एक राम मंदिराची या ठिकाणी केलेला उभारणी आणि संदेश अशा त्रिसूत्रीवर आधारित बहिणाबाई महोत्सव हा एक सांस्कृतिक जळगावची नाही तर खानदेशाची उंची वाढवणारा महोत्सव या ठिकाणी होतोय. म्हणून दीपक दादा त्यांचं अभिनंदन करतो, राजू मामा त्यांचे सगळे सहकारी मनापासून याला ताकद देत आहेत, त्यांचंही अभिनंदन करतो.
बहिणाबाई महोत्सवाला भेट दिलेली आहे. एकंदरीत सगळे स्टॉल बघितले आपण, काय वाटतं?
आज या भर बहिणाबाई महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या जळगाव लोकसभेचे लोकप्रिय खासदार उमेशदादा, भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक भाऊ परदेशी, कारण ज्यांच्या माध्यमातून हा बहिणाबाई महोत्सव होतोय. खरं ही पाच सहा दिवसाची मेजवानी, त्याच्यामध्ये सर्व संस्कृती असेल, संस्कार असेल, लोकनाट्य असतील, सर्वच कलाच्या मला वाटतं याच्यामध्ये मेजवानी दिलेली आहे. आणि जळगाव शहराच्या नागरिकांमध्ये खूप उत्साह दिसतोय. पर्यटनच्या संदर्भात सुद्धा आदरणीय दादांनी माहिती दिलेली आहे. पण मला वाटतं हे नववं वर्ष होतं आहे आणि खानदेशासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे की आमचा खानदेशचा इतिहास हा सर्व दिसतोय. याच्यात मग शून्यापासून असेल, पाटणादेवीचा जो घेतलेला आहे, शून्याचा शोधपत्र असेल तर पूर्ण ग किल्ले असतील, झाशीच्या राणीचा असेल, सर्व ऐतिहासिक किल्ले मला वाटतं याच्यामध्ये गेलेले. येणाऱ्या नवीन पिढीला जे लहान लहान मुले येतील त्या लोकांपर्यंत मला वाटतं आपले संस्कृती आणि संस्कार हे सर्व त्यापर्यंत जातील. त्यामुळे आज मी दीपक भाऊ त्यांचं <clears throat> भरारी फाउंडेशन मनपूर्वक अभिनंदन करतो. नामदार गिरीश भाऊ असतील, पर्यटनच्या माध्यमातून मला वाटतं आपल्या जळगाव जिल्ह्याला सुद्धा याची चालना मिळेल आणि बरेच लोकांच्या विकासाच्या माध्यमातून आपण लोक सहभागी होतील. याच्यामध्ये हाही एक मेसेज मला वाटतं आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी, खानदेशसाठी खूप महत्त्वाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.